पाणी वाढ गं माय म्हणत एका सामाजिक कार्यकर्त्याने महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
प्रशासन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय. मनपा प्रशासन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय.
आगामी उन्हाळ्यात पाणी टंचाई होण्यापूर्वी महापालिकेने उपाययोजना कराव्यात म्हणून राम भोकरे या सामाजिक कार्यकर्त्याने महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. नवीन कौठा, जुना कौठा, आसर्जन भागात उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे इथला पाणी प्रश्न मिटवण्यासाठी महापालिकेने जलकुंभ उभारावा अशी मागणी उपोषणकर्ते भोकरे यांनी केली आहे. याशिवाय कौठामधील अनेक भागात ड्रेनेज लाईन, रस्ते अशा मूलभूत सोयीसुविधा पोहोचल्या नाहीत. महापालिकेने याकडे लक्ष देण्याची मागणी भोकरे यांनी केली आहे.
माझे नाव रामकिशनराव भोकरे, राहणार नवीन कौठा, जुना कौठा असून या ठिकाणी मी मनपा प्रशासनापुढे प्र मनपा प्रशासन पाणी वाढ गं माय हे शीर्षक घेऊन या ठिकाणी मी आमरण उपोषणाला बसलेला आहे. माझी प्रमुख मागणी अशी आहे की तीस ते पस्तीस वर्षापासून जे गाव आमचे जुना कौठा, नवीन कौठा, आसर्जन आहे ते मनपा हद्दीत असून सुद्धा आजपर्यंत योग्य ते पिण्याचे पाणी, मलनिसारणाची लाईन, पथदिवे असतील, अशा जे मूलभूत सुविधा आहेत त्याच्यापासून आमचं गाव वंचित आहे. आणि विशेष म्हणजे पिण्याच्या पाण्याची अडचण सोडविण्यासाठी मी मनपा प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल न घेतल्यामुळे प्रशासनाने मी या ठिकाणी हा पाऊल उचललेला आहे.
मागणी पूर्ण नाही झाली तर?
मागणी जर पूर्ण नाही झाली तर इथून पुढे विविध प्रकारे जे आंदोलन असतील, घागर मोर्चा असेल, महिलांना घेऊन प्रशासनावर आम्ही विविध प्रकारे मोर्चे करत राहू.
प्रशासन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ. मनपा प्रशासन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ. मनपा प्रशासन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ.